Shri Swami Samarth. Shravan संकष्ट चतुर्थी यशोदा मातेने केले होते हे व्रत, इच्छा होतील पूर्ण. यंदा विशेष अंगारक योग आहे. श्रावण संकष्ट चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. त्यात यंदा अंगारक योग जुळून आला आहे. आता आपण जाणून घेऊया. मराठी वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मास काळ सुरू आहे आणि चातुर्मासात अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिन्याचा उत्तरार्ध सुरू झालेला आहे. श्रावण पौर्णिमेनंतर संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे. यंदाच्या श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीचे वैशिष्ट्य म्हणजे ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली असून अतिशय शुभ मानली गेलेला अंगारक योग जुळून आलेला आहे. श्रावण संकष्ट चतुर्थी अनेक अर्थाने महत्त्वाची मानली जाते. बाळकृष्णासाठी यशोदा मातेनेही या संकष्ट चतुर्थीचे व्रत केले होते अशी मान्यता आहे. श्रावण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व आणि काही मान्यता आपण जाणून घेऊन घेऊया. मंगळवारी संकष्ट चतुर्थी श्रावणात अत्यंत शुभ अंगारक योग वैशिष्ट्ये, महत्त्व व मान्यता काय हे आपण पाहूया. श्रावण नारळी पौर्णिमा रक्षाबंधन झाले की सर्वांनाच वेध लागतात ते लाडक्या गणरायाच्या आगमनाचे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच श्री गणेश चतुर्थीच्या अगदी काही दिवस आधी श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व्रत येते. त्यामुळे श्रावण संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अनन्यसाधारण मानले जाते. गणेशाच्या शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना कर करण्याची परंपरा आदी काळापासूनच सुरू आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती bappa ला भजत पूजत असतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरणामुळे विघ्नहर्ता bappa लवकर शुभफुल शुभफल देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण bappa ला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी असे सांगितले जाते. श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थी मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अंगारकी संकष्ट चतुर्थी प्रारंभ मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटे. संकष्ट चतुर्थी अंगारक योग समाप्ती बुधवार तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यावर केले जात असल्याने मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व्रताचरण करावे असे सांगितले जात आहे. यंदा दोन हजार पंचवीसच्या श्रावण संकष्ट चतुर्थीचे विशेष म्हणजे या दिवशी अंगारक योग जुळून आलेला आहे. चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असले योग असलेली च चतुर्थी मानतात. अंगारकी संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. याबाबत म पुराणात एक कथा सांगितली जाते. यशोदा मातेने श्रीकृष्णासाठी केले होते संकष्ट चतुर्थीचे व्रत. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. काही व्रत केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव असल्याने म्हटले जाते. या दिवशी उपासाइतकेच उपासनेलाही महत्त्व आहे. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी. इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू शुद्ध असेल आणि आपले कर्म चांगले असेल तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही असे सांगितले जाते. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे सर्वश्रुत आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि चार चौघा मुलासारखे वागावे म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचे सांगितले जाते. मुलांचं कष्ट होतात दूर, लाभते दीर्घ आयुष्य. या दिवशी देवाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्यांचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्व अद्भुत योगामुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे सांगितले जाते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की श्रावण संकष्ट चतुर्थी यशोदा मातेने सुद्धा हे व्रत केले होते. इच्छा पूर्ण पूर्ण होण्यासाठी ही हा व्रत नक्की करा. श्रावण संकष्ट चतुर्थी व्रताचे महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे आणि तुम्ही देखील हा व्रत नक्की करा आणि आपल्या मुलांना मुलांच्या भवितव्यासाठी हे व्रत तुम्ही नक्कीच करावे. मुलांचे कष्ट दूर होतात, तसेच दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत अतिशय फलदायी आहे. आता तुम्ही हे व्रत कसे करावे? हे व्रत उद्या सकाळी आपण सुरू करावे आणि हे व्रत केल्यावर आपल्याला खूप मोठा फायदा होऊ शकतो. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.